मग आता काय तुमची काय इच्छा आहे? झाली आता वेळ.
झाली आता वेळ अनासी दोऱ्या.
म्हणती
झाली आता वेळ म्हणती आडाशी दोऱ्या. झाली आता वेळ म्हणती आडाशी दोऱ्या.
काम सारोनी सकळ.
आले अवघे गोपाळ. झाली आता वेळ म्हणती अनासी दोऱ्या.
काम सारोनी सकळ
अवघे गोपाळ.
झाली आता वेळ म्हणती आडाशी दोऱ्या, दोऱ्या.
मग आणखी सगळ्या गोपाळांनी आपल्या शिदोऱ्या आणल्या. परमात्मा उंच खडक त्याच्यावरती मध्यवर्ती बसले. सगळे गोपाळ आणखी गोल असे बसले. मला सोडा तुमच्या शिदोऱ्या. मग सगळ्या वारकऱ्यांनी त्या शिदोऱ्या सोडल्या. भगवंताची शिदोरी कशी? सगळे लोक आणखी वारकरी विद्यार्थी मंडळी सगळी ते गोपाळ भगवंताची शिदोरी पाहू लागले. म्हणलं काय शिदोरी आहे?
कान्होबा तुझी घोंगडी चांगली, कान्होबा तुझी घोंगडी चांगली,
कान्होबा तुझी घोंगडी चांगली, कान्होबा तुझी घोंगडी चांगली.
आमाशी का दिली वांगुली रे, आमाशी का दिली वांगुली रे, तुझी घोंगडी चांगली, कान्होबा तुझी घोंगडी चांगली.
आमाशी का दिली वांगुली रे, आमाशी का दिली वांगुली रे, तुझी घोंगडी चांगली, कान्होबा तुझी घोंगडी चांगली.
म्हणून सगळ्या विद्यार्थ्यांना वाटलं आता आपल्याला एक मिळणार. भगवंतांनी सांगितलं, म्हणलं हे पहा मिळणार नाही, तुमची शिदोरी आमच्या याच्यामध्ये आम्ही काढून घेणार नाही. जा बघू म्हणायला लागले घरी जा, आई वडिलाला आणि मागावून आणा. असं
तुका म्हणे घरी माझे कोणी नाही हरी, नका करू दुरी मज पाया वेगळे, नका करू दुरी मज पाया वेगळे.
तुका म्हणे हरी माझे कोणी नाही घरी,
नका करू दुरी मज पाया वेगळे,
नका करू दुरी मज पाया वेगळे.
तुका म्हणे हरी माझे कोणी नाही घरी,
हरी हरी
नका करू दुरी मज पाया वेगळे.
तुका म्हणे हरी, माझे कोणी नाही घरी, नका करू दुरी, मज पाया.
ह्या गोपांना भयंकर वाईट वाटलं. घटना तशी आहे. आमचे विद्यार्थी असतात ना, मग कमी मार्क मिळाले म्हणजे त्यांचं नाव हाजरीवरून कमी करतात. मग ते येत असतात, म्हणले बा कमी मार्क मिळाले म्हणून काय आमचं नाव हाजरून दूर करता का तुम्ही? आहे ना, आम्हाला कोण आहे तुमच्याशिवाय?